हाय, नमस्कार. कसे आहात? बरेच असणार, बरेच. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर आज थोडंसं म्हणजे बरं नाही मला, दवाखान्यात गेली होती मी, पण तरीसुद्धा बरं वाटत नाही आहे. तर मग चला म्हटलं आता मी काय बनवू, काय बनवू. तर मी आज मूग डाळीची साधी खिचडी बनवलेली आहे. आणि पोळ्याच्या दिवशीच आम्ही थोडासा आमच्या गल्लीमधूनच बैल जातात 5 वाजता मस्त नटून सजून. तर तो पण तुम्हाला थोडासा व्हिडिओ मी घेतलेला होता, तो पण टाकायची मला आठवण नव्हती. मी पोळ्याचा व्हिडिओ टाकला तेव्हा, तर ते सुद्धा मी तुम्हाला आता दाखवणार आहे. आमच्या गल्लीमधून कसं वाजत गाजत मस्त वाजंत्री लावून बैल मस्त नाचत कुदत घेऊन जातात, तर ते पण तुम्हाला मी या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे. तर चला, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. तर स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, मी आता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आणि आज थोडाच व्हिडिओ, जास्त मोठा व्हिडिओ नाही आहे आज, म्हणजे थोडाच ब्लॉग बनवलेला आहे मी, जास्त मोठा काही बनवलेला नाही आहे, कारण की आज उठलं गेलं नाही. मी आज खूपच उशिरा उठलेली आहे. उठली तरी पण सुद्धा मी आंघोळ केली, आंघोळ केल्याशिवाय मला राहत नाही. आंघोळ वगैरे केली आणि मग दवाखान्यात गेले. चला. तर चला, हा आहे ना थोडा पोळ्याच्या दिवशीचा शॉर्ट आहे, तर तो मी इथं तुम्हाला दाखवते. त्या दिवशी व्हिडिओमध्ये दाखवायची आठवण नाही. तर चला, मी आता सकाळचे 8 वाजलेले आहेत, इथं चहा ठेवलेली आहे. त्यानंतर भाजी मार्केट बंद होती आमच्या इकडे, तर भाजीपालावालाच आला नाही, तर त्यासाठी मी इथं सोयाबीन बनवून घेते. आणि रात्रीचा भात, पोळ्याच्या रात्रीचा भात उरलेला होता, तो पण मी इथं थोडासा फ्राय करून घेते सोयाबीनमध्ये. तर अशा प्रकारे मी इकडे आता भात फ्राय करून घेते मस्तपैकी. गॅस पेटवून मी इथं कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे. त्यानंतर जिरं मोहरीची फोडणी द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आहे ना थोडी अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आहे. आणि एक बारीक चिरलेला कांदासुद्धा मी इथं टाकलेला आहे आणि अर्धा टमाटा मी इथं भात फ्राय करण्यासाठी टाकलेला आहे. तर फक्त भातामध्येच मी टमाटे टाकले, सोयाबीन बनवले, त्याच्यामध्ये काही टाकले नाही. तर बघा मस्त छानपैकी आता इथं चटणी, जिरं, चटणी, हळद वगैरे सर्व काही मी इथं टाकलेलं आहे. त्यासाठी आज थोडं बरं नाही आहे ना, म्हणून मला बोलायला होत नाही, पण आता व्हिडिओ कसं काय दिवस खाडा जाऊ देऊ म्हटलं, त्यासाठी मी हा छोटासा व्हिडिओ बनवते. तर बघा, मी इथं भात टाकलेला आहे. आता हा भात असा मस्त फ्राय करून घेणार आहे मी. साईडलाच मी तव्यावरच मी सोयाबीन पण करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये टमाटे वगैरे काही टाकले नाही, फक्त कांदे, अद्रक लसूणची पेस्ट, जिरं असं सर्व काही टाकलेले, कोथिंबीर पण टाकलेले आहे. हे बघा, खूपच छान मस्त. आणि लगेचच यांच्यासाठी दोन चपात्या मी करून घेतलेल्या आहे. मी भात खाल्ला आणि यांच्यासाठी मी हे चपात्या करून घेतलेला आहे. इथं दोन चपात्या करून घेतलेल्या आहे.
तर चला, झालं दिवसाचं टेन्शन तर मिटलं, पण आता रात्री पण काय बनवायचं, म्हणजे भाजीपालावाला आला नाही तर काही होतच नाही भाजीपाला बनवायला. तर त्यासाठी म्हटलं आता चला काय बनवू, काय बनवू, इतकं टेन्शन आलं होतं ना. तर मग म्हटलं आता साधी खिचडीच बनवते. तर मस्तपैकी दोन पोळ्या करून मी इथं ठेवून दिल्या होत्या. आणि रात्री मग मस्तपैकी मी इथं बघा साधी खिचडीचा बेत केला. फक्त दोन हिरव्या मिरच्या, लसूण, जिरं मोहरी, कोथिंबीर असं टाकून मस्तपैकी मी इथं मुगाची डाळीची साधी खिचडी इथं मी बनवायला ठेवलेली आहे. तर आता थोडीशी हळद टाकूया, थोडं मीठ टाकूया. त्यानंतर आता पाणी उकळायला लागलं की मस्तपैकी तांदूळ धुवून टाकून द्यायचे. मस्तपैकी पाणी उकळायला लागलेलं आहे. आता मी इथं तांदूळसुद्धा धुवून टाकलेले आहे. मस्तपैकी आता मिक्स करून कुकर मी लावून देणार आहे. तर चला, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ माझा छोटासा, तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. आता मी माझा व्हिडिओ इथंच संपवते. कुकरचं झाकण लावून देते आणि व्हिडिओ इथंच संपवते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.